राहुल गांधीने बिहार निवडणुकीच्या आधी बिहारमध्ये पदयात्रा यात्रा काढली होती. आता त्याच्या सगळ्याच यात्रा अगदीच अपयशी ठरतात, सपशेल तोट्याच्या राहतात. त्याच्यातनं आर्थिक तर नुकसान तर होतच होतं, पण मत मिळवण्यासाठी तर त्याचा कवडीचा फायदा होत नाही. हे बिहारच्या निकालाचा जो कल आहे हे तेच सांगत आहे. पण त्या उठवळ पोरकट बालिश माणसाला एक तर पदयात्रा यात्रा काढत राहतो, एक तर विदेशात यात्रा करत राहतो, मजा मारत राहतो, याला एवढंच माहीत आहे. खरं त्यांनी ते राजकारण करूच नाही. तो त्याचा प्रांत नाही, तो त्याचा पिंड नाही, तो त्याचा स्वभाव नाही. तो फक्त मौज मस्ती, श्रीमंताचे पोर जसे असतात ना, उडान टप्पू मौज मस्ती करणारे, बापाच्या संपत्तीवर उड्या मारणारे, हा तसाच आहे आणि या तशाच उड्या.